मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील उपसरपंचपदी आम्रपाली बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळत्या उपसरपंच रुपाली सोनवणे यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या उपसरपंच पदाच्या जागेवर आम्रपाली बनसोडे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच विलास खरात होते. ग्रामसेवक संजय काळे यांनी सभेचे कामकाज पाहिले, तर निवडणूक निरीक्षक म्हणून लक्ष्मण राऊत यांनी पाहिले. निवडीप्रसंगी मावळत्या उपसरपंच रुपाली सोनवणे, सविता जगताप, सिंधू नरळे, तेजा जाधव, जालिंदर वाघमोडे, आबा चव्हाण, चेतन बनसोडे आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. वरकुटे मलवडी ग्रामपंचायतीमध्ये अभयसिंह जगताप यांची सत्ता आहे. अभयसिंह जगताप यांच्या नेतृत्वाखाली लोकनियुक्त सरपंच विलास खरात यांच्यासह आठ सदस्य निवडून आलेत. अभयसिंह जगताप गटाचे लोकनियुक्त सरपंच यांच्यासह आठ सदस्य असल्यानं त्यांच्या सदस्यांची उपसरपंचपदी निवड केली जाते. रुपाली सोनवणे यांचा कार्यकाळ संपल्यानं उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त पदाच्या निवडीसाठी शुक्रवारी दिनांक तेवीस मे रोजी बैठक संपन्न झाली. यात आम्रपाली बनसोडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. अभयसिंह जगताप आणि सरपंच विलास खरात यांनी मान्यवरांच्या हस्ते आम्रपाली बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस, शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, शिवसंकल्प पतसंस्थेचे अभयसिंह जगताप, शिवसंकल्प कार्यकर्ते आणि शिवसंकल्प पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुभाष जगताप, युवा नेते ऋषिकेश जगताप, बनगरवाडी सोसायटीचे संचालक सागर केंगार, माजी चेअरमन मल्हारी जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप खरात, रवींद्र नरळे, पवन बनसोडे, पिंटू बनसोडे, सदाशिव सुसलादे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.